Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
आपल्यातल्या काही लोकप्रतिनिधींना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये शेवटी सुनीलची जवळपास 3-4 तास चौकशी झाली. त्या चौकशीमध्ये जे काही घडलं ते सुनीलने स्पष्ट त्या ठिकाणी सांगितलं. त्याच्यात सुनीलचा दुरान्वयी पण संबंध नव्हता, परंतु कारण नसताना काहींनी तिथं त्याचं नाव गोवण्याचा प्रयत्न केला. उद्या हडपसरमध्ये चेतन पाटील आमदार असताना कोंढव्यात काही घडलं आणि त्याला फोन आला तर पाटील रात्र असली तरी त्याला जावंच लागेल ना, कारण तो तिथला आमदार आहे. तिथल्यांना आधार देण्याच्या करता त्याचं कर्तव्य जायचं. पण तिथं काय झालं ते काय ह्याच्या स्वप्नात आलं का काय, ते गेल्यावरच तिथं कळणार ना. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून अलीकडं काही काही जण तर ह्याच्यातनं स्वतःचं दुकान चालवण्याचा प्रयत्न करतात. मला काही काहींनी सांगितलं, दादा त्यामध्ये आम्हाला कुणाला काय कसं करावं लागलं. मी म्हणलं मला पुरावे द्या, पण त्यांचाही बुरखा फाडतो. म्हणलं खरं खरं काय खोटं काय, या पद्धतीनं. आणि माझं काय म्हणणं आहे की आपण शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारेतनं पुढे चाललेलो असताना आज तर अलीकडं काय झालेलं आहे, त्या टीव्हीमध्ये सतत काही ना काही बातम्या. आता परवा जुन्नरला पण नाहक काही जण मृत्युमुखी पडली. त्या दिवशी माझ्या ह्याच्याच मतदारसंघातली पाटलाच्या चेतनच्या.